सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास आनंदवली गंगापूर रोडवर असलेल्या गुरु दीक्षा सर्व्हिस सेंटरला आग लागल्याची घटना घडली होती. यामध्ये सर्व्हिस सेंटरमधील एक दुचाकी व चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अग्निशामक दलाने दिलेल्या माहितीनुसार दिनांक अकरा रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस गस्त घालत असताना त्यांना गुरुदीक्षा ऑटो सर्व्हिस सेंटरमधून धूर येताना दिसला. त्या बाबतीत त्यांनी सातपूर अग्निशामक दलास कळवलं असता अग्निशामक दलाच्या गाडीने त्वरित घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवले. या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी अंदाजे पाच लाख रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती अग्निशामक दलाने दिली आहे. अग्निशमन फायर वाहन चालक Rahil Sayyad, leading fireman Vicky Musale, S K Shinde, Tarachand Suryavanshi, fireman Roshan Gangurde, Sarthak Sonawane, अग्निशामक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra News साठी बंटी आडाव, nashik.